नमस्कार, मी सविता पाटील, Gramdevata newsमध्ये आपलं हार्दिक स्वागत. प्रथम पुण्यस्मरणानिमित्त संविधानाची प्रत वाटप. आई मुलाच्या अतूट नात्याला स्मरून एक आगळा वेगळा उपक्रम साजरा. चिखली गावचे सुपुत्र माननीय श्री जयराज जयसिंग रजपूत यांच्या मातोश्री हरुबाई जयसिंग रजपूत यांचे प्रथम पुण्यस्मरणार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारताचे संविधान हा महान ग्रंथ सर्व उपस्थित ग्रामस्थांना मराठा महासंघाचे अध्यक्ष माननीय वसंतराव मुळीक नाना यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात सरपंच श्री रोहित पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री रामचंद्र गुरव, सोसायटी चेअरमन श्री बटूसिंग रजपूत, पार्श्वनाथ बँकेचे CEO Shri Jaisingh Patil, माजी कस्टम अधिकारी श्री मदन पवार, हुंडाईचे अधिकारी श्री शीतलकुमार ढंग, पार्श्वनाथ पतसंस्थेचे श्री जालंधर पाटील, सौ श्री जयवंत पाटील तसेच सर्व ग्रामस्थ, आप्त मित्र परिवार उपस्थित होते. माजी सरपंच व पार्श्वनाथ बँकेचे संचालक श्री केवलसिंग रजपूत यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. तसेच ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर. नमस्कार.
रजपूत यांचे आज प्रथम पुण्यस्मरण आहे आणि प्रथम पुण्यस्मरणा निमित्ताने अनेकदा आपण भगवद्गीता, ज्ञानेश्वरी अशा ग्रंथांचे आपण वाटप करत असतो. परंतु रजपूत साहेबांनी आज जे भारतीय संविधान हा जो ग्रंथ आहे तो वाटप करतायत. काल संविधान दिन होता आणि ते आत्ताचं हे वर्ष जे आहे ते संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे. हे संविधान आपलं रक्षण करतं, आपल्या अधिकाराची जाणीव करून देते, आपल्या हक्कांची जाणीव करून देते. आणि विशेष म्हणजे आपल्या देशाचे प्रधानमंत्री जेव्हा जेव्हा लोकसभेमध्ये जातात, जिथे जिथे पार्लमेंटमध्ये भाषण देतात, पहिल्यांदा या राष्ट्राच्या ग्रंथाला समोर नतमस्तक होतात. त्यामुळं त्यांचं महत्त्व आपणाला कळलेलं आहे. म्हणून हा जो उपक्रम रजपूत कुटुंबियांनी केलेला आहे तो अनुकरणीय आहे, प्रशंसनीय आहे. त्याच्याबद्दल त्यांचे मी कौतुक करतो.
कैलासवासी हरुबाई जयसिंग रजपूत यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आमचे बंधू, मोठे बंधू जयराज राजपूत यांनी एक आगळा वेगळा उपक्रम चिखलीमध्ये आज राबवलेला आहे की संविधान म्हणजे काय हे प्रत्येक घराघरात पोहोचणं गरजेचं आहे आणि ह्या आमच्या काकूच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी प्रत्येक घरामध्ये संविधानाची प्रत आज चिखली गावामध्ये दिलेली आहे. बऱ्याच अशा कार्यक्रमामध्ये सांप्रदायिकमध्ये ज्ञानेश्वरीचे ग्रंथ दिला जातो, तुकारामांची गाथा दिली जाते, परंतु आज आम्ही आज वेगळ्या पद्धतीनं एक बाबासाहेबांचा ठसा घरापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांचा वारसा जोपासायचा या हेतून आमच्या राजपूत कुटुंबियातर्फे आम्ही आज संविधानाचं आमच्या काकूच्या स्मृतिप्रित्यर्थ वाटप करतोय आणि याचा आम्हाला सर्वांना आज आनंद वाटतोय. आपण इथे सर्वजण आलात त्याबद्दल मी राजपूत कुटुंबियातर्फे सर्वांचा आभार.